नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पीक विम्याचे दोनशे पन्नास कोटीहून अधिक पंधरा दिवसात या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे जमा होणार आहेत, काय नेमकी अपडेट आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्र हो, धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी आपल्या एक्स हँडलवरून ही माहिती दिलेली आहे. पीक विम्याचे रुपये दोनशे पन्नास कोटीहून अधिक पंधरा दिवसात मिळणार शेतकऱ्यांच्या खात्यावर. पीक विमा व अनुदानाच्या इतर रुपये एक हजार कोटींसाठी सातत्यपूर्ण लढा सुरूच. मागील वर्षी खरीप हंगामात झालेल्या नैसर्गिक आपत्तीपोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रुपये दोनशे पन्नास कोटीहून अधिकचा दिलासा मिळणार आहे. पुढील पंधरा दिवसाच्या आत ही पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या व्यतिरिक्त पीक विमा तसेच इतर अनुदानाच्या रुपये एक हजार कोटींसाठी आपला सातत्यपूर्ण लढा सुरू असून लवकरच त्यालाही यश मिळेल असा विश्वास आहे. तर मित्रो हो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोनशे पन्नास कोटीहून अधिकचा पीक विमा जो आहे तो येत्या पंधरा दिवसामध्ये जमा होणार असल्याची माहिती धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी दिलेली आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे पुढे पहा. गतवर्षी खरीप हंगामात जिल्ह्यातील सात लाख एकोणऐंशी हजार एकशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी पाच लाख एकोणऐंशी हजार आठशे सोळा पॉईंट एकवीस हेक्टर क्षेत्रासाठी विमा संरक्षित केला होता. त्यापैकी स्थानिक नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने अंदाजे पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना दोनशे पन्नास कोटीहून अधिक पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. तसेच काढणी पश्चात आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांना अंदाजे ऐंशी कोटी रुपये मिळणार आहेत. जे शेतकरी दोन्हीकडे पात्र आहेत त्यांना दोहोंपैकी अधिकचा एक लाभ मिळणार आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारच्या अनास्थेमुळे शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशासाठी आपणास न्यायालयीन लढा द्यावा लागला व तो आज तागायत सुरूच आहे. याबाबत पुढील न्यायालयीन सुनावणी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. यातून दोनशे पंचवीस कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळतील असे प्रयत्न चालू आहेत. महायुती सरकारने मदतीसाठी खास बाब म्हणून ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट धोरडे पाटील यांची नियुक्ती केली आहे. खरीप दोन हजार एकवीस मध्ये नुकसान भरपाईच्या अनुषंगाने तीनशे सत्तावीस कोटी रुपये येणे प्रलंबित आहेत. याबाबत देखील न्यायालयात लढा सुरू असून एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणी पुढील सुनावणी होणार आहे. खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात तब्बल दोनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची विमा रक्कम जमा झाली. लोकसभा निवडणुकीदरम्यान केंद्र शासनाच्या अधिकाऱ्यांनी काढलेल्या परिपत्रकामुळे बत्तीस मंडळातील शेतकऱ्यांना नुकसानीची तक्रार करून देखील विमा भरपाई मिळाली नाही. त्यामुळे याबाबत केंद्र शासनाकडे पाठपुरावा चालू आहे, परंतु हा संबंध देशभरातील शेतकऱ्यांच्या बाबतीत असलेला विषय आहे, म्हणून याला थोडा विलंब लागत असला तरी यातून रुपये दोनशे कोटीहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांना मिळण्याची अपेक्षा आहे. खरीप हंगाम दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टी, अवेळी पा- झालेला पाऊस, वादळी वारा व गारपीटमुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. यासाठी शासनाकडून आतापर्यंत पाच लाख सत्तेचाळीस हजार सातशे एकोणनव्वद शेतकऱ्यांसाठी तब्बल रुपये पाचशे बहात्तर पॉईंट पंचेचाळीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला आहे. या व्यतिरिक्त एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पाऊस, वादळी वारा यामुळे लोहारा व उमरगा तालुक्यातील साठ लाख तीन हजार पाचशे साठ हेक्टर क्षेत्रावरील तेहतीस टक्केपेक्षा जास्त नुकसान झालेल्या एकोणऐंशी हजार आठशे ऐंशी शेतकऱ्यांचे शहाऐंशी पॉईंट सेहेचाळीस कोटी रुपये अनुदान मिळणे अद्याप बाकी आहे. तसेच माहे सप्टेंबर व ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टी झालेली व अनुदान मिळालेली बत्तीस महसूल मंडळे वगळता सततच्या पावसाने झालेल्या नुकसानीपोटी इतर महसूल मंडळांसाठी नुकसान भरपाई मिळावी याकरिता आपला शासनाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. याचा अहवालही शासनाकडे सादर करण्यात आला आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने केंद्र व राज्य सरकारने मागील वर्षी पाचशे शहाण्णव कोटी रुपयांचा विमा हप्ता भरला. त्या बदल्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दोनशे पन्नास कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळाली आणि उर्वरित तीनशे शेहेचाळीस कोटी रुपये विमा कंपन्यांचा फायदा झाल्याचा जावाई शोध अज्ञानी लोकप्रतिनिधींनी लावला आहे. वस्तुतः मागील दोन वर्षापासून राज्यात विम्याचा बीड पॅटर्न लागू करण्यात आला आहे. शंभर, ऐंशी, एकशे दहा असे त्याचे स्वरूप आहे. कोणत्याही विमा कंपनीच्या फायद्याची रक्कम वीस टक्क्यांपेक्षा अधिक असत नाही. उर्वरित रक्कम सरकारच्या तिजोरीत जमा केली जाते. उदाहरण द्यायचे झाल्यास जर शंभर रुपये विमा हप्ता असेल आणि नुकसान भरपाईपोटी पन्नास रुपये शेतकऱ्यांना देण्यात आले असतील तर उर्वरित पन्नास रुपयांमधील तीस रुपये सरकारच्या तिजोरीत जमा होतात आणि केवळ रुपये कंपनीला दिले जातात. मात्र हीच नुकसान एकशे दहा टक्के असेल तर कंपनीने स्वतःच्या खिशातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देणे बंधनकारक आहे. एकशे दहा टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान असेल तर सरकारकडून कंपनीला वरील रक्कम दिली जाते. मात्र केवळ आरोप व प्रत्यारोप, वायफळ बडबड आणि जनतेची दिशाभूल करण्यात पटाईत असलेल्या अज्ञानी लोकप्रतिनिधींनी पुढच्या वेळी किमान अभ्यास करून व्यक्त व्हावे असे मत धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी व्यक्त केले आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत्या पंधरा दिवसात दोनशे पन्नास कोटीहून अधिक रक्कम पीक विम्याची जी आहे ती जमा केली जाणार आहे. अशा प्रकारची माहिती धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील यांनी दिलेली आहे. मित्र हो, धाराशिवचे आमदार राणा जगजितसिंह पद्मसिंह पाटील हे नेहमीच शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसंदर्भात आढावा घेत असतात. त्यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या पीक विम्याच्या रकमेसंदर्भात असतील, नुकसान भरपाईच्या रकमेसंदर्भात शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला आहे. अशाच प्रकारे मित्र हो, इतर जिल्ह्याच्या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी देखील शेतकऱ्यांच्या पीक विम्यासंदर्भात, नुकसान भरपाईच्या रकमेसंदर्भात शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा करून घेतला पाहिजे आणि शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम असेल, नुकसान भरपाईची रक्कम असेल ती मिळवून दिली पाहिजे. तर मित्र हो, इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देखील एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विम्याची रक्कम जमा होणार असल्याची माहिती सध्या पुढे येत आहे. तर मित्रो, ही होती पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाची दिलासादायक अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.